रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आज तारीख किती आहे? अकरा. महिना कुठला आहे?
ऑगस्ट.
अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. खरं तर काका माने देशमुख, रामकृष्ण हरी आणि राजूजी गो गाडगे तात्यांचे सारथी यांचा प्रगट दिन गेल्या तीन चार दिवसापूर्वी सा म्हणजे झाला दोन हजार चौदा, परंतु काही कारणास्तव आपल्याला गुरुकुलवर साजरा करायचा असल्यामुळे काही अडचणी आल्या आणि त्यानिमित्त आपण रविवारचा दिवस आज शोधून आज काका माने देशमुख आपल्या सर्व गुरुकुलच्या विद्यार्थ्यांना बासुंदीचा भेट पंगतच दिलेली आहे. बासुंदी खाऊन आम्ही सगळेजण तृप्त झालेलो आहोत. आणि राजाभाऊनी गेल्या वर्षी पण आपल्याला पार्टी दिलेली होती. गेल्या वर्षी त्यांनी काहीतरी समोसा काहीतरी आणले होते, कचोरी कचोरी काहीतरी. आणि यावर्षी पण त्यांनी आम्हाला यथेष्ट असं काय दिलं नाश्ता खायला आपल्याला, पुरी भाजी मस्त मध्ये पोट भरून अगदी पुरी भाजी खाल्ली. हे प्रगट दिन किंवा वाढदिवस साजरा करण्याची जी पद्धत आहे ही आज मुलांकडे जरा कॅमेरा फिरवा. ही जी मुलं आहेत इथं गुरुकुलची सर्व मुलं आहेत, पुढे येऊन असा कॅमेरा सगळीकडे फिरव. ही गुरुकुलची मुलं यांच्या समवेत आपण प्रकट दिन साजरा करतोय. याचं कारण आहे की आजकाल प्रकट दिन साजरा करण्याचा, वाढदिवस साजरा करण्याचं किंवा बर्थडे साजरा करण्याचं, बर्थडे माझ्या भावाचा आणि नुसता धिंगाणा, त्या गाडीवर केक ठेवायचा, ते केक कापायचा, एकामेका तोंडाला फसायचा. आज हॉस्टेलवर तर मी बघतो मुलं आणि मुली, मुली सुद्धा मुलं करतात ते करतात, मुली सुद्धा मला इतकं भयंकर वाटतंय का ना, त्या सुद्धा या असल्या विकृत प्रकार करतात या मुली सुद्धा, याचं वाईट वाटायला लागले. त्यामुळं मला संदेश सगळ्याच विद्यार्थ्यांना किंवा मुलांना द्यायचा आहे की आपला प्रकट दिन साजरा करताना असा एकदम सुसंस्कृतपणे या ठिकाणी बघा आम्ही केक आणलाय बघा, पेढे अगदी उत्तम पेढे आणलेले आहेत आणि ते पेढे आम्ही आज वाटून इथे या ठिकाणी पंगत देऊन या ठिकाणी गुरुकुलच्या विद्यार्थ्यांसमवेत प्रगट दिन साजरा करतोय, वाढदिवस साजरा करतोय. हा आदर्श सर्वच आपल्या महाराष्ट्रातील व्यसनमुक्तीच्या कार्यकर्त्यांनी तरी घेतलाच पाहिजे. खरं कार्यकर्ते असा वाढदिवस करतच नाहीत, परंतु केक वगैरे आणून असा करण्यापेक्षा आपला असा पेढे वाटून मस्त मध्ये आणि सगळ्या मुलात ह्या मी म्हणतो आमच्याच गुरुकुलला नाही, पण ज्या ठिकाणी काय बाबा चांगली अशी गुरुकुल असतील त्या ठिकाणी जाऊन किंवा सामाजिक संस्था असतील त्या ठिकाणी जाऊन अशा चांगल्या लोक लोकांमध्ये बोलवून किंवा हरिपाठ करून गेल्या वर्षी असंच बऱ्याचशा भागात केले जातात हरिपाठ कधी प्रगट दिन. तर असे प्रगट दिन किंवा हे वाढदिवस साजरे करावेत हाच उद्देश. मी सहज काका म्हणला बोललो आणि राजूला पण बोललो, आपण असा असा प्रकट दिन किंवा असं साजरा करूया आपण. ते म्हणले चालतंय, म्हणले तुम्ही म्हणाल तसा म्हणले. आणि आम्ही ह्या गुरुकुलमध्येच आजच नाही, गुरुकुल स्थापनेपासूनच आम्ही हा प्रकट दिन अशा प्रकारे आमच्या मुलांचे साजरे करतो, आमच्या सर्व शिक्षक लोकांचे असतील ते साजरे करतो. अशा प्रकारे सर्व समाजाला एक चांगली संस्कृती आणि याचं जपन व्हावं आणि आपले प्रकट दिन सा चांगल्या प्रकारे साजरे करावे यावे हा उद्देश आहे. या ठिकाणी काही खाण्याचा उद्देश नसतो, काही नसतो, पण एक आपला आपली संस्कृती टिकावी, बिभत्सपणा नसावा. आज सगळीकडे बिभत्सपणा चाललाय, विकृत मनोवृत्तीचे लोक काहीतरी करतात उद्योग आणि त्याच्यामुळे काहीतरी पार्ट्या रात्रीच्या दहा दहा बारा बारा पार्ट्या करायच्या, काय तो विकृतपणा सगळा चाललेला आहे. आणि तो त्यातून आपण या मुलांना बाहेर काढण्यासाठी एक आदर्श प्रकट दिन वाढदिवस साजरा करण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी काका माने दीक्षित आणि आमचे कार्यकर्ते ते अगदी दोन हजार सालापासून तात्यांचे सवंगडे आहेत. राजूबा राजूजी गाडगे दहा वर्षाला संघटने झाले, त्या राजे सारखेच आहेत. अशा प्रकारे सर्वच स्तरातील लोकांनी प्रकट दिन साजरे करावेत. आज या ठिकाणी येऊन हे प्रकट दिन साजरा करण्यासाठी किंवा पंगत दिल्याबद्दल योगाय राजूचं आणि काकाचं मी विसर्ग गुरुकुल संघ असेल किंवा राजूजी दीक्षित गुरुकुल असेल यांच्या वतीनं मी आभारी मानतो. आणि इथून पुढेही असेच प्रकट दिन आपण साजरे करावेत हीच विनंती करतो. रामकृष्ण.